करायचं आहे. योगेशजी त्यांच्या समवेत असलेले आमचे कार्यकर्ते करतो की आपल्या शुभ हस्ते राजा शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करायचंय. मी सर्वांना विनंती करतो की राजा शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण क्रीडांगणाच्या दिशेनं आपण मार्गक्रमण व्हायचं आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे, सर्व खेळाडू जो आता पहिला उद्घाटनचा सामना होणार आहे तो कालिकामाता साखर चौकीची वाडी आणि ओमकार मित्रमंडळ चोरणे उत्तेकरवाडी या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपल्या उपस्थितीमध्ये आपण ग्राउंडमध्ये जायचं आहे आणि लाईन अप करून घेऊन लगेच तिथला आपला जो खेळपट्टीचा उद्घाटन होणार आहे ते उद्घाटन होणार आहे. तर तत्पूर्वी आपण सर्वांनी खेळपट्टीच्या दिशेनं चालायचं आहे. मी आमचे न्यास कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत दादा यांना विनंती करतो की आपण कृपया क्रीडांगणाच्या दिशेनं चला. आपणास विनंती आहे, कारण की वेळ बराच झालेला आहे. आपला उद्घाटनचा सामना लगेचच चालू करायचा आहे. आपल्या उपस्थितीमध्ये सर्वांनी कृपया सर्व मान्यवरांना, सर्व खेळाडूंना, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण लगेचच खेळपट्टीच्या दिशेनं जायचंय. तिथे उद्घाटन होणार आहे. फीत कापून, रिबन कापून त्या कार्यक्रमाला आणि श्रीफळ वाढवून त्या कार्यक्रमाला शुभारंभ होणार आहे. सर्व मान्यवरांना, खेळाडूंना विनंती आहे की कृपया आपण क्रीडांगणाच्या दिशेनं चालायचं आहे.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, मी सर्व मान्यवरांना विनंती की कृपया आपण लगेच क्रीडांगणाच्या दिशेने चालायचं आहे. सर्व खेळाडू, दोन्ही खेळाडू, दोन्ही टीमचे खेळाडू आहेत त्यांना लाईन अप करून घ्यायचं आहे. दोन्ही खेळाडू, दोन्ही टीमचे संघनायक, संघ व्यवस्थापक त्यांना विनंती आहे की दोन्ही बाजूला आपण लाईन अप करून घ्यायचं आहे. मी भगवान उत्तेकर, महेश उत्तेकर, प्रशांत पवार, नागेश जांभळे यांना विनंती करतो की लाईन अप करून घ्यायचं आहे, लाईन अप करून घ्यायचं आहे. आणि उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की आपण क्रीडापट्टीमध्ये आपण जायचं आहे. प्रथमतः जी रिबन कापण्याचा कार्यक्रम आहे, फीत कापण्याचा कार्यक्रम आहे तो होणार आहे. मी आमच्या न्यास कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष, न्यास कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष श्री चंद्रकांत दादा उत्तेकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते प्रथमतः फीत कापून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर भगवान उत्तेकर मंडळाच्या अध्यक्षांना विनंती आहे की कृपया आपण 2 मिनिटं थांबा. आरतीचं ताट खाली येतंय, 2 मिनिटं जरा थांबा. प्रथमतः फीत कापलं जाईल. सन्मान्य आमच्या वावेगावचे न्यास कमिटी मंदिर कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष श्री चंद्रकांत दादा यांना विनंती करतो की प्रथमतः आपण फीत कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या खेळपट्टीचं पूजन होणार आहे. श्रीफळ वाढवण्यासाठी मी सन्मान्य राजेंद्र उत्तेकर मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र उत्तेकर यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्मान्य अर्जुन गुरुजी यांना विनंती करतो की आपण पूजन करून घ्यायचं आहे. तसेच सन्मान्य श्री अरुणजी उत्तेकर यांना विनंती करतो की आपण टॉसचा कार्यक्रम करून घ्यायचा आहे. मी भगवान उत्तेकर यांना विनंती करतो की कृपया आपण पूजा घेऊन, पूजेचा ताट घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. प्रथमतः न्यास कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष चंद्रकांत दादा उत्तेकर यांना विनंती आहे की आपण या खेळपट्टीची फीत कापून, रिबन कापून या कार्यक्रमाला शुभारंभ करायचा आहे. अर्जुन गुरुजी, त्याचप्रमाणे आमचे तंटामुक्ती अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे उपसरपंच सूर्यकांत हरिचंद्र सागवेकर सर्वांना विनंती आहे की प्रथमतः आपण खेळपट्टीचे पूजन करून घ्यायचंय.
सर्वांना विनंती आहे की कृपया आपल्या शुभ हस्ते प्रथमतः त्या क्रीडापट्टीचं, खेळपट्टीचं आपण आपल्या शुभ हस्ते पूजन करून घ्यायचं आहे. सन्माननीय चंद्रकांतजी दादा उत्तेकर यांना विनंती आहे की आपण फीत कापून या कार्यक्रमाला शुभारंभ करायचा आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये क्रीडापट्टीचं, खेळपट्टीचं या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम शुभारंभ झालेला आहे. आमच्या वाडीचे सन्माननीय अध्यक्ष अर्जुन गुरुजी, गाव वावेगावचे सन्माननीय तंटामुक्ती अध्यक्ष सूर्यकांत उत्तेकर, मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष श्री राजेंद्र उत्तेकर, आमच्या वावेगावचे देऊळ कमिटी अर्थात न्यास कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष श्री चंद्रकांत दादा उत्तेकर, त्याचप्रमाणे मुंबई मंडळाचे सदस्य PSI Arun Uttekar, Arunji Uttekar, त्याचप्रमाणे आमच्या वावेगावचे सन्माननीय उपसरपंच हरिचंद्र सागवेकर, वावेगावचे पोस्टमास्तर सन्माननीय श्री सुधाकरजी सकपाळ, पुणे मंडळाचे सदस्य सन्माननीय श्री मोरे साहेब, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते भगवान उत्तेकर, प्रशांत पवार, मंगेश उत्तेकर, त्याचप्रमाणे इतर मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी क्रीडापट्टीचा, खेळपट्टीचा उद्घाटनाचा कार्यक्रम होतोय. इथला पूजेचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच जे आपल्या वाडीतून जे दिवंगत झालेली अशी मान्यवर मंडळी आहे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी सर्व खेळाडूंना, सर्व मान्यवरांना विनंती करतो. भगवान उत्तेकर, उद्घाटनाचा कार्यक्रम तिथला झालाय का? दिसत नाही. सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये क्रीडापट्टीचं या ठिकाणी औपचारिकरित्या उद्घाटन होत आहे. त्यामध्ये आमच्या वावेगावचे सन्माननीय सदस्य श्री आनंददादा उत्तेकर यांचंही मोलाचं स्थान आहे. त्यांनाही विनंती करतो की कृपया आपण पूजा करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दोन्ही मंडळाचे, दोन्ही संघाचे संघनायक, संघ व्यवस्थापक, खेळाडू, तसेच या ठिकाणी आमच्या पंधरागाव क्रिकेट फेडरेशनचे सन्माननीय कार्यकारिणी मंडळी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते खेळपट्टीवरती या ठिकाणी उद्घाटनाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम होतोय. युट्यूबच्या लाईव्ह माध्यमातून हे प्रेक्षेपण लाईव्ह पाहिलं जातंय, लाईव्ह पाहिलं केलं जातंय. आमच्या मंडळाचे खजिनदार सन्माननीय श्री पांडुरंगजी पवार.